जगातील सर्वात जिनियस लोकांपैकी एक, वैज्ञानिक सृष्टीतील एक मोठं नाव, ज्याने विजेला हातात धरलं आणि देवाशी संवाद साधला. इतिहासाने त्याला विसरायचा प्रयत्न केला, पण विश्व अजूनही त्याच्या नादात गातंय. एक असं नाव जे विज्ञानाच्या पलीकडे गेलं आणि देवाच्या समीकरणात मिसळलं, ती व्यक्ती म्हणजे Nikola Tesla. स्वागत आहे तुमचं बुकसार मराठीमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जे अगदी फ्री असतं. आज आपण जाणार आहोत त्या जगात जिथे कल्पना आणि वास्तवाच्या सीमारेषा नाही, जिथे टेस्लाने विश्वाचं रहस्य शोधलं 3, 6 आणि 9 या तीन आकड्यांमध्ये. वर्ष 1856, सर्बियात एक वादळी रात्र. विजांचा कडकडाट, ढगांचा नाद आणि त्याच वेळी एक मुलगा जन्माला येतो, Nikola Tesla. लहानपणापासूनच त्यांना प्रकाश, आवाज आणि संख्या यांच्या कंपनांची जाणीव व्हायची. ते म्हणायचे, माझ्या डोक्यात चित्र नाही तर लहरी येतात, मी विचार पाहू शकतो. त्यांचा मेंदू जगातल्या कुठल्याही माणसापेक्षा वेगळा होता. ते मशीन आधी मनात तयार करायचे आणि त्यांचं परीक्षण देखील मनातच करायचे. टेस्ला म्हणजे फक्त वीज नव्हती, तर ती मानवी बुद्धीचा सर्वोच्च स्पंदन होते. त्यांनी अनेक संशोधन केले, जसे की AC current, induction motor, wireless energy transmission, Tesla coil, remote control, radio concept, neon lighting, X-ray imaging, oscillators. हे सगळं त्यांनीच जगाला दिलं. टेस्ला पैशांसाठी काम करत नव्हते, तर ते विश्व समजण्यासाठी काम करायचे. टेस्ला यांनी न्यूयॉर्कच्या किनाऱ्यावर जगातील सर्वात मोठं विद्युतचं टॉवर उभारलं, ज्याचं नाव होतं वार्डनक्लिफ टॉवर. टेस्लाचं स्वप्न होतं विजेचं वायरलेस ट्रान्समिशन. त्यांना विश्वास होता की पृथ्वी स्वतः एक मोठं चुंबकीय बॅटरी आहे आणि याचाच वापर करून आपण संपूर्ण जगाला मोफत विद्युत द्यायची. कारण त्यांचं उद्दिष्ट होतं free energy for every human on earth. पण जग शक्तीवर चालतं आणि त्या काळी शक्ती ज्यांच्या हातात होती त्यांना टेस्लाचं हे स्वप्न धोकादायक वाटलं. त्यावेळच्या सर्वात मोठ्या आणि यशस्वी व्यावसायिकांनी टेस्लाला मिळणारं सर्व फंडिंग बंद केलं आणि त्यांची प्रयोगशाळा जाळली आणि टेस्लाचं आयुष्य एका झटक्यात बदललं. पण ते म्हणाले, ते माझी यंत्र नष्ट करू शकतात, पण माझं ज्ञान नाही. कारण त्यांचं ज्ञान 3, 6 आणि 9 या संख्यांच्या स्पंदनांमध्ये होतं.
टेस्ला म्हणायचे, जर तुम्हाला 3, 6 आणि 9 या आकड्यांचा अर्थ समजला तर तुम्ही विश्वाचं रहस्य शोधू शकता. त्यांच्यासाठी हे आकडे गणित नव्हते, ते होते कॉस्मिक पॅटर्न. 3 म्हणजे निर्मितीचा आवाज, क्रिएशन फ्रिक्वेन्सी. 6 म्हणजे ऊर्जेचं संतुलन, ड्युॲलिटी अँड हार्मोनी. 9 म्हणजे पूर्णता, the return to source. Tesla या आकड्यांच्या अनुपातात काम करायचे. त्यांच्या कॉईल, अँटेना, रेझोनन्स सर्किट सगळं काही 3, 6 आणि 9 या आकड्यांवर आधारित असायचं. टेस्ला म्हणायचे, हे आकडे देवाचं गणित आहे. ते ध्यान करताना 3 वेळा श्वास घ्यायचे, 6 वेळा मोजायचे आणि 9 वेळा श्वास सोडायचे. ह्या फक्त सवयी नव्हत्या, तर हे त्यांचं एनर्जेटिक अलाइनमेंट होतं. टेस्लाचं मन जणू काळाच्या पलीकडे काम करत होतं. ते म्हणायचे, मी विचार करत नाही, मी ऐकतो. विचार मला विश्वातून येतात. ते प्रयोगशाळेत रात्री विजेच्या आवाजात चालायचे, हातात नोटबुक घेऊन काहीतरी लिहायचे आणि अचानक थांबून म्हणायचे, आता ती माझ्याशी बोलते. त्यांच्यासाठी टाइम आणि एनर्जी एकच होतं. टेस्ला म्हणायचे, भूत, वर्तमान आणि भविष्य एकाच फ्रिक्वेन्सीवर कंपन करतात. तुम्ही ती फ्रिक्वेन्सी पकडलीत तर तुम्ही काळावर नियंत्रण ठेवू शकता. जसजसा काळ गेला तसे टेस्ला अधिक एकटे झाले. लोक म्हणाले, तो वेडा झालाय. पण ते म्हणायचे, मी लोकांसाठी काम करतोय. टेस्ला कबुतरांशी बोलायचे. त्यांना म्हणायचे, तेही प्रकाशाच्या स्वरूपात आहे. जगाने त्यांना मॅड सायंटिस्ट म्हटलं, पण ते म्हणायचे, "They call me mad because they don't hear what I hear." कदाचित त्यांचं मन आपल्यासारखं नसून ते विश्वाशी जोडलं होतं. टेस्ला आपल्या दररोजच्या आयुष्यात देखील कुठलंही काम करत असताना फक्त 3, 6 आणि 9 या आकड्यांचा उपयोग करायचे. म्हणूनच लोक कदाचित त्यांना कधीकधी वेडा आहे तर कधीकधी सनकी आहे असं देखील म्हणायचे. टेस्लाला कुठल्याही हॉटेलमध्ये थांबायचं असल्यास ते आधी 3 वेळा त्या हॉटेलला प्रदक्षिणा घालायचे आणि जेवण करताना 18 नॅपकिन्स वापरायचे, म्हणजेच 1 + 8 = 9 हा आकडा कंप्लीट करण्यासाठी.
दुर्दैवाने 1943मध्ये न्यूयॉर्कच्या एका हॉटेलच्या रूममध्ये Nikola Tesla यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर FBIने त्यांचे सगळे कागदपत्र जप्त केले. त्यांच्या फाईलमध्ये नेमकं काय लिहिलं होतं हे संपूर्ण जगापासून लपवण्यात आलं. काही लोक म्हणतात त्यामध्ये टाइम ट्रॅव्हल्सचे सिद्धांत होते. काही लोक म्हणतात त्यामध्ये फ्री एनर्जीचे फॉर्म्युले होते. पण सुदैवाने काही वर्षानंतर या फाईलची काही पानं जगासमोर आली, ज्यात लिहिलं होतं 3, 6 and 9 ही दैवीय नंबर आहेत. आणि ज्यांना या तीन नंबरचं रहस्य कळालं ते ब्रह्मांडातील अलौकिक शक्ती सहज मिळवू शकतात. टेस्ला गेले, पण त्यांची ऊर्जा अजूनही इथेच आहे. 3 म्हणजे जन्म, 6 म्हणजे संतुलन आणि 9 म्हणजे मोक्ष. हे फक्त आकडे नाहीत, हे आहेत विश्वाचे दरवाजे. टेस्ला म्हणायचे, जर तुम्हाला हे आकडे समजले तर तुम्हाला विश्वाचं रहस्य समजेल. ते कदाचित बरोबरही होते, कारण आजही वीज चमकते तेव्हा वेळ थांबल्यासारखी वाटते आणि विश्व कुजबुजतं 3, 6 and 9. तुम्हाला ही बुक समरी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत ऐकत रहा, शिकत रहा आणि Booksaar Marathi सोबत वाढत रहा. धन्यवाद.